उपवासाला ना थोडासा का फराळ भेटत नाही, पण तो नक्कीच तोंडाची चव वाढवणारा असावा. आणि त्यातले त्यात थालीपीठ म्हटलं की ते मऊ लुसलुशीत असावे, तोंडात जाताच विरघळणारे, अजिबात तोटरा न बसणारे असावेत. आणि असेच खमंग खुसखुशीत थालीपीठ जर तुम्हाला उपवासाच्या दिवशी भेटले तर नक्कीच तुमच्या घरातील एकूण एक मेंबर उपवास धरल्याशिवाय राहणार नाही. मग असेच हे खमंग रुचकर उपवासाचे थालीपीठ आणि त्याचसोबत एक वेगळ्या पद्धतीची चुरचुरीत फोडणी असलेली आणि अजिबात पाणी न सुटणारी काकडीची कोशिंबीर कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आजच्या या रेसिपीकरिता मी तुम्हाला वजनी आणि वाटीचं असं दोनही प्रमाण सांगणार आहे. तर या ठिकाणी मी वाटीऐवजी कप घेतलाय, तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता. आता या कपाने 0.75 कप म्हणजेच वजनी प्रमाणात 150 ग्रॅम वरई भगर घेतली आहे आणि त्याच कपामध्ये टाकूयात पाव कप वजनी प्रमाणात 50 ग्रॅम साबुदाणा. म्हणजे जास्त प्रमाणामध्ये वरई घ्यायची तर अगदी थोड्या प्रमाणामध्ये साबुदाणा घ्यायचा. असे दोनही साहित्य न भाजताच मी या मिक्सरच्या भांड्यात टाकलेत. सोबतच काही भागांमध्ये उपवासाला जिरे खाल्ले जातात म्हणूनच टाकूयात 1 चमचा जिरे. तुम्ही नसेल खात, नाही वापरले तरी देखील चालेल. दोनही साहित्य मिक्सरला थोडंसं जाडसर दळून घेतलं बघा या स्वरूपाचं, कारण दोनही साहित्य आपण भाजून घेतलेलं नाहीये, त्यामुळे नक्कीच ते थोडंसं जाडसर तर मिक्सरला राहणारच. तयार झालेलं थालीपीठांचं प्रीमिक्स मी एका ताटामध्ये काढून घेतलं. आता घेऊयात 7 ते 8 किंवा आवडीनुसार हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी सालविरहित भाजलेले शेंगदाणे आणि 1 इंच आलं. यांचं मी थोडंसं जाडसर पाणी न टाकता वाटण बनवून घेतलं. हे सुद्धा आपण या प्रीमिक्सच्या ताटामध्येच टाकून घेऊयात. आणि यातील अगदी चमचाभर मिश्रण मी जर असं साईडला काढून घेतलंय, कारण याचा वापर आपल्याला दुसऱ्या पदार्थामध्ये करायचा आहे. आता घेऊयात 2 उकडलेली बटाटी. बटाटे हे नेहमी उकडलेलेच वापरायचे, कारण साबुदाणा आणि भगर आपण एकदम बारीक असं दळून घेतलेलं नाहीये, त्यामुळे नक्कीच यामध्ये एकजीवपणा येणार नाहीये. मग आपले हे थालीपीठ थोडेसे सॉफ्ट व्हावे, ते थापताना तुटू नये याकरिता हा उकडलेला बटाटा किसणीने किसून वापरायचा आहे. हवं तर तुम्ही मॅश करूनही वापरू शकता. मी दोनही बटाटे किसून घेतले. चवीनुसार मीठही टाकूयात आणि आवडत असल्यास फक्त 2 चमचे फ्रेश आणि घट्टसर दही घ्यायचे. दही आवडत नसेल, नाही वापरलं तरीही चालेल, किंवा दह्याऐवजी थोडासा आंबटपणा हवा असेल तर लिंबाचा रसही वापरू शकता. आता संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात, मळून घेऊयात. गरज वाटली तर थोडंफार पाणी देखील वापरू शकता, पण पाणी सुरुवातीलाच वापरू नका.
कारण आपण यामध्ये उकडलेला बटाटा, दही वापरलंय, त्यामध्ये देखील ओलसरपणा असतो. यामध्ये सुरुवातीला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि गरज वाटली तरच फक्त साधारणतः 2 ते 4 चमचे पाणी वापरायचं, यापेक्षा अजिबात जास्त पाणी वापरू नका. तर बघा, मला देखील थोड्याशा पाण्याची गरज वाटते म्हणून अगदी थोडंसं पाणी मी घेतलं आणि आता पुन्हा एकदा हे पीठ छान असं मळून घेते, एकजीव करून घेते. तर बघा, आपलं या ठिकाणी थालीपीठांचं पीठ मळून तयार झालेलं आहे. अगदी छान असं एकजीव तयार झालंय. आता हे जरा वेळ झाकून भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. जास्त वेळही भिजवण्याची गरज नाहीये, 10 मिनिटे पुरेसे होतील. एवढ्या वेळामध्ये आपण पटकन काकडीची कोशिंबीर बनवून घेऊयात. त्याकरिता अशी फ्रेश काकडी घ्यायची, ती मधोमध कट करायची. आता ही काकडी मी चोचवून घेणार आहे. त्याकरिता एक चाकू घ्यायचा आणि अशा पद्धतीने ही चोचवून घ्यायची. जर तुमच्याकडे विळी असेल तर त्यावर ही काकडी कट करणं किंवा चोचवून घेणं अगदी सोपं पडतं. पण जर तुम्हाला अशी पद्धत वापरायची नसेल, एकदम बारीक चिरूनही तुम्ही काकडी वापरू शकता. तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर वाटेल ती. तर बघा, किती छान अशी बारीक माझी काकडी ही चिरून झालेली आहे. सेम पद्धतीने संपूर्ण एक काकडी मी चिरून घेणार आहे. आता यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर आणि 2 चमचे फ्रेश घट्टसर दही. आणि आपण मगाशी थालीपीठांकरिता जे वाटण शिल्लक ठेवलं होतं ते देखील टाकायचंय. हे मी मुद्दा म्हणत सर्वात शेवटी टाकलेलं आहे, म्हणजे हे वरच्यावर राहील. आता घेऊयात 1 चमचा कडकडीत गरम केलेलं तूप आणि हे कडकडीत गरम तूप ना या वाटणावर टाकलं, जेणेकरून ते देखील अगदी हलकसं गरम होईल, शिजल्यासारखं होईल. आता लगेचच ही काकडी आपण एकत्र करून घेऊयात. आपली या ठिकाणी काकडीची कोशिंबीर तयार झाली आहे. हे मी लगेचच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, जेणेकरून याला पाणी सुटणार नाही. इकडे आपलं हे पीठ देखील व्यवस्थित भिजलं गेलंय, अगदी हलकसं घट्टसर झालं, त्यामुळे मला पुन्हा एकदा यामध्ये पाणी टाकून मळत बसण्याची गरज पडली नाहीये. पण जर तुमचं हे मिश्रण जास्तच घट्टसर वाटत असेल तर पुन्हा अगदी थोडासा पाण्याचा हात लावून मळून घेऊ शकता. आता यातील छोट्या बटाट्याच्या आकारा एवढं पीठ घेतलंय, ज्याला मी हलकासा गोलाकार देऊन घेतला. लगेच याचे थालीपीठ थापून घेऊयात. आजचे हे थालीपीठ थापण्याकरिता मी अशा पद्धतीचं केळीचं पान घेतलंय. याऐवजी तुम्ही घरातील थोडासा ओला केलेला एखादा सुती रुमाल, बटर पेपर किंवा मग प्लास्टिकच्या पेपरचाही वापर करू शकता. हे थालीपीठ केळीच्या पानाला चिकटू नये याकरिता या पानाला अगदी थोडंसं तूप लावून घेते आणि लगेच यावर थालीपीठ थापून घेते.
अगदी सहजतेने आपलं हे थालीपीठ थापलं गेलंय, ना जास्त जाड ठेवलंय ना जास्तच पातळ थापलं गेलंय. व्यवस्थित थालीपीठ थापून झाल्यानंतर याला 4 ते 5 होल पाडून घेऊयात, जेणेकरून आपण यामध्ये थोडं थोडं तूप टाकू शकू आणि ज्यामुळे हे थालीपीठ खमंग भाजले जातील. थालीपीठ थापून झालं लगेचच भाजून घेऊयात. आता हे आपलं पहिलंच थालीपीठ आहे, तव्याला चिकटू नये याकरिता अगदी थोडंसं तूप लावून घेतलं. आता यावर हे थालीपीठ टाकायचे, पानासकटच उचलायचे आणि अशा पद्धतीने टाकायचं. बघा किती सहजतेने हे टाकलं गेलंय. आता अशा पद्धतीने थोडंसं तूप टाकायचं. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलाचाही वापर करू शकता. मस्तच. आता एका साईडने आपल्याला एक बाजू थोडीशी कोरडी झाल्यासारखी वाटली की लगेच हे पलटवून टाकायचं. हे थालीपीठ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. वाव, अगदी मस्त असं खमंग भाजलं गेलंय. दुसऱ्या साईडने देखील सेम पद्धतीने भाजून घेऊयात. तुम्ही जर डाएट करत असाल तर तूप, तेल थोडंसं कमी प्रमाणात वापरलं तरी देखील चालेल, तरी देखील या थालीपीठांना टेस्ट अगदी मस्तच येते. आपलं या ठिकाणी खमंग खुसखुशीत थालीपीठ तयार झालेलं आहे. हे तुम्ही गरमागरम सर्व केले तर छान असे खरपूस खमंग लागतात, पण जरीही थंड झाले तरी देखील काहीच हरकत नाहीये, थालीपीठ मस्तच लागतात. सेम पद्धतीने आणखी एक थालीपीठ बनवून दाखवते, पण हे मी एका बटर पेपरवर करणार आहे. आणखी एक थालीपीठ मी तुम्हाला या बटर पेपरवर करून दाखवते. मस्तच हे देखील एकदम सुंदर असं गोल गरगरीत, ना जास्त जाड ना जास्त पातळ असं व्यवस्थित थापलं गेलेलं आहे. सेम पद्धतीने भाजून घेऊयात. या ठिकाणी फक्त एकच टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा. तर बघा, अगदी कमी साहित्यांमध्ये, घरगुती साहित्यांमध्ये उपवासाकरिता देखील असे रुचकर पदार्थ आपण बनवू शकतो. आणि सेम पद्धतीनेच मी आपल्या चॅनलवर भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ तुमच्यासोबत शेअर केलेच आहे. कालच आपण एका मऊ लुसलुशीत जाळीदार मसाला इडलीची रेसिपी बघितली होती, ती देखील फारच चविष्ट तयार होते, जास्त काही तामझाम न करता. तर तुम्ही या नवरात्री उपवासाला अशा पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास कमेंट्स करा, तुम्हाला आलेले अनुभव देखील माझ्यासोबत नक्की शेअर करा. तुम्हाला माझे या रेसिपीज आवडत असतील, आणखीनही वेगवेगळे पदार्थ बघायचे असतील तर खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं पूर्णतः फ्री आहे. तयार झालेली उपवासाची थाळी लगेचच सर्व करायला घेऊयात.
चटपटीत चवीची काकडीची कोशिंबीर, खमंग खुसखुशीत उपवासाचे थालीपीठ खाण्याकरिता तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही उपवासाची मिनी थाळी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या नवीन छानशा रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.